नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. बाळगुटी. मुलांना दररोज बाळगुटी देण्याची पद्धत आहे. बाळगुटीतील औषधे आईच्या दुधात किंवा सुवर्णसिद्ध जलात उगाळून बाळाला दिवसातून एकदा द्यावीत. यात समाविष्ट असलेल्या औषधांचे गुणधर्म व उपयोग आपण पाहू. मुरुंड शेंग. मुरुंड शेंग नावाप्रमाणेच मुरडा कमी करणारी असून कृमी कमी करणारीही असते. पोट दुखून मुलाला पातळ मलप्रवृत्ती होत असताना मुरुंड शेंगचे गुटीतील प्रमाण वाढवावे. हिरडा. यामुळे भूक वाढते, यकृताची कार्यक्षमता वाढते, पचन सुधारते, वात सहजपणे सरतो, मलप्रवृत्ती सहज व्हायला मदत मिळते, शिवाय जंत कमी होण्यास मदत मिळते. म्हणून वायूमुळे बाळाचे पोट फुगले असता रोजच्या रोज पोट साफ होत नसल्यास बाळ हिरड्याचे प्रमाण वाढवावे. हिरडा हा रसायन असल्याने धातू पोषणासाठी उपयोगी असतो, तसेच डोळ्यांनाही हितकार असतो. पिंपळी. याचे फळ औषधात वापरतात. हिलाच लेंडी पिंपळी असेही म्हणतात. हिचा मुख्य उपयोग श्वसन संस्था व पचन संस्थेसाठी होतो. पिंपळीमुळे बा मुलांना वारंवार सर्दी, खोकला वगैरे त्रास होण्याचे प्रमाण कमी होते. भूक व्यवस्थित लागते. अजीर्ण, पोटदुखीवरही फायदा होतो. मुलाला सर्दी, खोकला झाला असता किंवा भूक लागत नसता पिंपळीचे प्रमाण वाढवावे. जायफळ. याचा वापर स्वयंपाकघरातही केला जातो. बाळगुटीतून थोड्या प्रमाणात जायफळ दिल्यास मुलाला झोप शांत लागायला मदत होते. तसेच बुद्धी व स्मरणशक्ती विकसित होण्यास हातभार लागतो.
जायफळ मुख्यतः मलप्रवृत्ती घट्ट करण्यास मदत करते, म्हणून जुलाब होत असल्यास जायफळाचे दोन तीन वेढे वाढवावे. मात्र जायफळ तीक्ष्ण द्रव्य असल्याने चार पाच वळशापेक्षा अधिक प्रमाणात शक्यतो देऊ नये. अधिक मात्रेत दिल्यास बाळाला उलटी होऊ शकते. वेखंड. वेखंडाच्या कंदाला उग्रवास असतो. मुलांची मेधा व आकलनशक्ती वाढवण्यासाठी तसेच उच्चार स्पष्ट होण्यासाठी हे उत्तम असते. वेखंडामुळे जंतुसंसर्गाची शक्यताही कमी होते. सर्दी, खोकला वारंवार होण्याच्या प्रवृत्तीला व जंत होण्याला आळा बसतो. याचेही जास्तीत जास्त पाच सहा वळसे घ्यावेत. बेहडा. कफनाशक द्रव्यापैकी हे श्रेष्ठ द्रव्य. तुरट चवीमुळे बेहडा जुलाबातही उपयोगी असतो, म्हणून सर्दी, खोकला, जुलाब या आजारात याचे प्रमाण वाढवावे. ज्येष्ठमध हेही सर्वांच्या ओळखीचे द्रव्य आहे. ज्येष्ठमध वात पित्तशामक, कफ वाढवणारे व मलप्रवृत्ती साफ करणारे आहे. ज्येष्ठमधामुळे आवाज गोड व्हायला मदत मिळते, त्वचा उजळते व धातूचे पोषण होते. त्यामुळे ज्येष्ठमध नियमित द्यावे. छातीत कफ जमल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो, तेव्हा बाळगुटी देताना ज्येष्ठमधाचे वळसे वाढवावेत किंवा उगळलेले ज्येष्ठमध पाव चमचा किंवा तीन चार थेंब मध यांचे मिश्रण चाटवल्याने कफ सुटतो. याने क्वचित उलटी होऊ शकते, पण त्यामुळे कफ पडून जाऊन बाळाला बरे वाटते. नागरमोथा हा शीतल असून पचनास मदत करतो. लघवी साफ होण्यास सहाय्यक असतो. जंतनाशक व मेधावर्धन करणारा असतो. अतिविषा. हिमालयातील या वनस्पतींच्या मुळ्या औषधात वापरतात. ही देखील पचनाला मदत करते, ताप बरा करते, बालकाचे पोषण करते आणि पोटदुखी, जुलाब व उलट्या होत असता उपयोगी असते.
बालकांसाठी विशेष उपयोगी असल्याने हिला शिशु भैषज्या असेही पर्यायी नाव आहे. हिचा उपयोग मर्यादित प्रमाणात करायचा असल्याने बाळगुटीत रोज जास्तीत जास्त चार पाच वळसे द्यावेत. काकडशिंगी. काकडशिंगी कफ वातशामक, विशेषतः खोकला, उचकी, उलटी, ताप वगैरे त्रासांवर उपयोगी असते. दात येताना होणाऱ्या त्रासावर अतिशय गुणकारी असते. मुलांना ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब यापैकी कोणताही त्रास होत असल्यास नागरमोथा, अतिविषा, काकडशिंगी व पिंपळी या चारही द्रव्यांचे दूध वा पाण्यात उगाळून एक अष्टमांश चमचा भरेल एवढे चाटण मधातून चाटवावे. दीड वर्षापेक्षा मोठ्या मुलांना याचे पाव चमचा चूर्ण मधात मिसळून दिले तरी चालते. हळकुंड. हळद कफ व वातशामक, रक्तशुद्धी करणारी आणि यकृतांची कार्यक्षमता वाढविणारी आहे. त्वचा उजाळण्यासाठी व त्वचेचे आरोग्य नीट राहण्यासाठी हळकुंड उगाळून देणे हितावह असते. यामुळे जंतांना प्रतिबंध होतो व त्वचा विकार होत नाही. कायफळ हे घशासाठी व स्वरासाठी उत्तम द्रव्य आहे. कफ वातशामक असल्याने सर्दी खोकल्यामुळे ताप आला असता किंवा घसा दुखत असता याचे प्रमाण वाढवावे. मायफळ तुरट चवीचे असल्याने उलट्या जुलाब होत असताना किंवा खूप कफ झाला असताना याचे प्रमाण वाढवावे. सागरगोटा. सागरगोट्याच्या मधली बीजमज्जा बीजमज्जा जंतनाशक आणि तापावर उपयोगी असते. विशेषतः उदरशूळावर वापरली जाते. त्यामुळे नियमितपणे हिचा बाळगुटीत समावेश करणे चांगलेच. पोट दुखत असता किंवा ताप आला असता हिचे प्रमाण वाढवावे.
कुडा. कुडा साल हे मुख्यतः पचन संस्थेसाठी उपयुक्त द्रव्य आहे. भूक व्यवस्थित लागणे, खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होणे, मलप्रवृत्ती व्यवस्थित बांधून होणे या सर्व गोष्टी कुड्याने साध्य होतात. जुलाब होत असताना तसेच ताप व जुलाब एकदम होत असताना कुड्याचे प्रमाण वाढवावे किंवा नुसते कुडा साल ताकात उगाळून केलेले एक अष्टाम अष्टमांश चमचा भरेल एवढे चाटण चाटवावे. डिकेमाली हा एक प्रकारचा डिंक असतो. यामुळे जंत होत नाही तसेच दात येताना होणाऱ्या सर्व त्रासांवर हे औषधाप्रमाणे उपयुक्त ठरते. मात्र याचा वास उग्र असल्याने याचे दोन तीन वळसेच द्यावेत, अन्यथा बाळगुटीची चव मुलांना आवडत नाही. वावडिंग हे उत्तम कृमिनाशक व मुलांच्या एकंदर विकासाला मदत करणारे असते. मूल वर्षाचे होईपर्यंत दर दोन महिन्याला वावडिंगचा एक दाणा वाढवत नेल्यास त्याला सहसा कुठलाच त्रास होणार नाही असे सांगितले जाते. वावडिंग पचनाला मदत करते, रक्त शुद्ध करते, जंतावर उपयोगी ठरते आणि मुलांसाठी रसायनाप्रमाणे गुणकारी सिद्ध होते. अश्वगंधा ही ताकद वाढवणारी, शुक्रधातूचे पोषण करणारी व रसायन आहे. हिच्या नियमित सेवनाने बाळ बाळसे धरते, वजन व्यवस्थित वाढायला मदत होते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. सुंठ पचनाला मदत करते, वात सरायला तसेच मलप्रवृत्ती सहज व्हायला मदत करते, आवाज सुधारते. खोकला, पोटदुखी, उलटी, जुलाब वगैरे तक्रारीमध्ये बाळगुटी देताना सुंठीचे प्रमाण वाढविता येते. बदाम पौष्टिक, धातू सकस बनवणारा तसेच मेंदूला व बुद्धीला हितकार असल्याने आठ दहा तास भिजवून सोललेला बदाम गुटीसह देणे चांगले असते. दोन महिन्यापर्यंत पाव बदाम, सहा महिन्यापर्यंत अर्धा आणि सहा महिने ते वर्षापर्यंत पाऊण बदाम व नंतर रोज एक बदाम उगाळून द्यावा.
मूल दोन वर्षाचे झाले की दोन बदाम द्यायला सुरुवात करावी. पुढे मूल जसजसे मोठे होईल तसतसे हळूहळू तीन चार बदाम द्यावेत. खारीक. वातपित्तशामक व शीतल गुणधर्माची खारीक शरीराला उचित स्निग्धता देते, ताकद वाढवते, हाडे बळकट करते आणि मुलांना पोषक असते. बाळगुटीत खारकेचे रोज बारा पंधरा वळसे घेता येतात. बदाम व खारीक दोन्ही चवीला गोड व किंचित कमी अधिक प्रमाणात सेवन झाले तरी फार दुष्परिणाम न होणाऱ्या असल्याने गुटीला चांगली चव येण्याच्या दृष्टीने इतर द्रव्यांच्या मानाने अधिक प्रमाणात वापरता येतात. सहसा अशी गुटी मुले आवडीने घेतात. गरज पडल्यास गुटीत चिमूटभर पिठी साखर वा दोन थेंब मध मिसळता येतो. मृगशृंग. सहाणेवर उगाळून तयार केलेली थोडीशी पेस्ट गुटीत मिसळून द्यावी. याने हाडे, दात, केस वगैरे मजबूत होतात व त्यांची व्यवस्थित वाढ होण्यास मदत मिळते. खालील यादीवरून विशिष्ट त्रास होत असताना खालील यादीवरून विशिष्ट त्रास होत असताना गुटीतील कोणत्या द्रव्यावर विशेष भर द्यायचा हे समजू शकेल. सर्दी खोकला. काकडशिंगी, पिंपळी, सुंठ, वेखंड, कायफळ, बेहडा. सर्दी खोकलाजन्य ताप. वरील सर्व द्रव्यांबरोबर नागरमोथा अतिविषा. जुलाब. कुडा, बेहडा, मुरुणशेंग, सुंठ, नागरमोथा, जायफळ. अपचन वा जुलाबासह ताप. नागरमोथा, अतिविषा, कुडा, बेहडा, मुरुंगशेंग, सुंठ, सागरगोटा. भूक न लागणे. पिंपळी, हिरडा, सुंठ, वावडिंग, मलावष्टंभ. हिरडा, ज्येष्ठमध, सुंठ. पोट दुखणे. सागरगोटा, मुरुणशेंग, सुंठ, अतिविषा. उलट्या. काकडशिंगी, नागरमोथा, अतिविषा, मायफळ. जंत. वावडिंग, डिकेमाली, सागरगोटा, हळदकुंड, नागरमोथा, मुरुणशेंग, हिरडा. त्वचेवरचे पुरळ किंवा रॅश. हळदकुंड, नागरमोथा, वावडिंग. धन्यवाद.